आज तुमच्याकडून दिलं जात आहे. शाळेचे माजी विद्यार्थी म्हटलं की त्या खांद्यांवर खूप सारी जबाबदारी असते आणि ज्यावेळी केव्हा विषय स्वागत शाळेच्या प्रांगणात करूया. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, शालेय शिक्षण कमिटीच्या सदस्य, माजी आमदार माननीय सुरेखाताई ढोरे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित पश्चिम विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय दत्तात्रय गायकवाड सर, विद्यालयाचे प्राचार्य माननीय सतीश फुके सर, माजी शिक्षिका सौभाग्यवती सूर्यवंशी मॅडम, सौभाग्यवती कदम मॅडम, सर्व शिक्षक वृंद आणि आपले विद्यार्थी प्रतिनिधी माननीय प्रभाकरजी ओव्हाळ आणि मंगेश काका ढोले या सर्वांच्या समवेत आजचा हा कार्यक्रम सुरू करतोय.
छोटासा व्हिडिओ पण दीप प्रज्वलनाचा हा घे. हा हा
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थाय गुरुविक्रमाय गुह्य.
आपण सर्वांनी मदत करावं. आपल्या गावचं नाव म्हणजे आपलं नाव, आपला स्वाभिमान म्हणजे आपल्या शाळेचा स्वाभिमान आहे असं मी मानतो. आणि आपण गुरुदक्षिणा म्हणून या सर्व शिक्षकांकडे बघावं. आज तुमच्या कल्पकतेनं हा एक सुंदर असा कार्यक्रम, मला माहीत नव्हतं की एवढा मोठा सुंदर असा कार्यक्रम आपण आयोजित केला करणार आहात. फार सुंदर कार्यक्रम, याच्याबद्दल मी तुम्हाला शतशः शतशः धन्यवाद देतो. आणि गुरुजनांच्या वतीनं आपण सर्वजण उभे राहा आणि त्यांना एकदा प्रणाम करा. हा प्रणाम एकोणीसशे त्रेसष्ट वर्षाची परंपरा जतन करून माझ्या समेत आपण सर्वांनी या गुरुंना वंदन करा. उभे राहा आणि वंदन करा. गुरुने दिला ज्ञान गुरुनी वसा, आम्ही चालवू हा पुढे, आम्ही चालवू या पुढे. जरा मोठ्याने बोला ना. क्या बात है. धन्यवाद.
शहाऐंशीचा पासआउट आहे. तर एकोणीसशे शहाऐंशीला मला लिव्हिंग सर्टिफिकेट मिळालं. आता त्याचा टर्म्स बदलायची वेळ आलेली आहे. आता स्कूल लिव्हिंग आणायची वेळ आलेली आहे. आपण शाळेतून मुक्त झालो, आपल्याला शाळेने माजी विद्यार्थी केलं, पण आपल्याला शाळेविषयी माझी शाळा माझी जबाबदारी अभियान चालवावं लागत आहे. आणि आमची एकोणीसशे शहाऐंशीच्या बॅचच्या वतीने आता चाळीस वर्ष पुरे होतील. चाळीस वर्षानंतर आम्ही पुन्हा शाळेत आलो. सरांनी आम्हाला तो मान दिला, बोलवलं, आपुलकीने दाखवली आणि आम्हाला वाटलं की आमची शाळा आम्ही चाळीस वर्षात इथे का आलो नाही. मध्यंतरी पंधरा वर्षापूर्वी आम्ही गेट टुगेदर केलं होतं. बागडे सरांचा इथे उल्लेख झाला. बागडे सरांचा व्हिडिओ मी आपल्या ग्रुपवरती टाकला आहे. शिक्षक हा कायम शिक्षक असतो. एक उदाहरण बागडे सर आहेत, ते त्यांच्या पेन्शनमधून तीनशे रुपये शिष्यवृत्ती अजूनही देतात.
सरांची पेन्शन त्या काळातली आहे आणि ते तीनशे रुपयाची शिष्यवृत्ती अजून विद्यार्थ्यांना देतात. संस्कृतचे अजूनही ते क्लासेस मोफत घेतात. मग आपण एवढे शिकलो, शाळेने आपल्याला एवढं दिलं, तर आपली जबाबदारी नाही का, हा आम्हाला प्रश्न पडला. आणि चाळीस वर्ष झाले म्हणून सरांनी आव्हान केलं, शाळेला किती दिलं तरी आपलं कमी, आम्ही ऋणातच राहू, पण या वर्षासाठी आम्ही आमच्या बॅचच्या वतीने चाळीस हजाराची देणगी ही शाळेला जाहीर करतोय. शाळेने त्याचा उपयोग कसा कुठल्या क्षेत्रासाठी करावा हे शाळेचा अधिकार आहे. माजी विद्यार्थी म्हणून एकोणीसशे शहाऐंशी तर्फे आम्ही चाळीस हजाराची तुटपुंजी मदत आहे. आमच्या जमलेल्या विद्यार्थ्यांच्या याच्यातून होईल. पुढे जसं आम्हाला शक्य होईल तसं तशी आम्ही त्या त्या वर्षामध्ये मदत करतच जाऊ. शैक्षणिक क्षेत्रामध्ये गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्यातले जे काही शिक्षक आहेत ते आपल्याला पदोपदी मदत करतील. मी कॉम्प्युटर क्षेत्रामध्ये काम करतो, संगणकाची वैयक्तिक.
आमच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या बॅचच्या तर्फे आम्ही सर्वांनी मिळून बत्तीस हजाराची वर्गणी आपल्या शाळेच्या कार्यासाठी देत आहोत. धन्यवाद. Thank you so much.
वर्षातला पासआउट झालेला दहावीचा विद्यार्थी. तसं पहिलीपासून आम्ही ह्या शाळेमध्ये होतो, म्हणजे तात्याची शाळा असायची आमची जीवनबा विद्या मंदिर. तर नंतर पाचवीपासून या शाळेत होतो. सर, आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना म्हणजे फी वाढली, म्हणजे आमची त्यावेळेला परिस्थिती नव्हती, पण जर गावामध्ये पहिला शाळेच्या विरोधात मोर्चा कोणी काढला असेल फीच्या बाबतीत तर तो आमच्या बॅचनी काढला होता. चौतीस रुपयाची फी आम्ही सतरा रुपयावरती आणण्यासाठी मोर्चा काढला होता, कारण आमची त्यावेळेला परिस्थितीच नव्हती. सरांनी म्हणजे आमच्या हा आणि त्यावेळेला आम्हाला आमचे गुरुवर्य तत्कालीन म्हणजे दादासाहेबजी ढोरे यांनी आम्हाला वर्गात येऊन मारलं होतं सगळ्यांना, म्हणजे तुम्हाला अक्कल नाही का आपल्या गावची शाळा आहे. तर आम्ही त्यावेळेला तो मोर्चाही काढला. पण सर या वेळेला इथं सांगू शकतो आम्ही की ही ज्या वेळेला आम्हाला पूर्वी शाळा होती, कोटोबाचं मंदिर, दत्ताचं मंदिर, मारुती मंदिर, या मंदिरात आमची शाळा भरायची. आमचं इकडं मन एकाग्र करताना कोणीतरी येऊन घंटा वाजवायचा आणि पाया पडायला आले की परत एकदा घंटा वाजवायचा. नंतर नंतर मग घंटा बांधून ठेवायची वेळ आली होती आम्हाला. म्हणजे आम्ही अशा परिस्थितीत शाळा शाळा शिकलो आणि ह्या शाळेमध्ये.
महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिवस, काम कामगार दिवस आणि खऱ्या अर्थानं दुःख संकट म्हणायला लागेल की आज माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आज संपन्न होते आणि त्यानिमित्तानं या कार्यक्रमासाठी आवर्जून आज उपस्थित असलेल्या मावळ तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती रूपलेखाताई ढोरे, रयत शिक्षण संस्थेचे पश्चिम महाराष्ट्राचे वरिष्ठ अधिकारी तसेच या शाळेचे प्राचार्य सन्माननीय हाके सर, मंचकावर उपस्थित मंगेश काका, उपस्थित सर्व प्रभाकरजी ओवाळ आणि सर्व आजी माजी विद्यार्थी बंधू भगिनींनो, शाळा म्हणजे प्रत्येकाच्या.
आणि माझ्या बंधू भगिनींनो, प्रथम आपण सर आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि एक मे कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. असं महात्मा फुलेंनी असं म्हणलंय की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली आणि गतीविना वित्त गेले, एवढेच गती वित्तविना शूद्र खचले, एवढे सगळं अविद्येने केले. तर त्यांचा वसा धरून आपले कर्मवीर भाऊराव पाटील त्यांनी आता खेड्यापाड्यातील बहुजन समाजासाठी एक शाळा काढल्या. रयत शिक्षण संस्थेचं आपण पाहिलं की त्यांनी प्रसंगी आपल्या पत्नीचे दागिने विकले, पण बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना, खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून ते पाहतोय की आपण बऱ्याचशा शासकीय ह्याच्यामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, कुठल्याही व्यवसायामध्ये असेल, रयत शिक्षण संस्थेची मुलं सदैव पुढे आहेत. आणि अगदी खेड्यापाड्यातले सुद्धा, असं नाही की शहरातच गुणवत्ता असती. आता हाके सरांनी सांगितलं की बाबा ते आल्यापासून म्हणजे शाळेची जी अवस्था होती, पण त्यांचं नक्कीच कौतुक केलं पाहिजे. तर एवढं सगळं आपण पाहतो की शिक्षणामुळे झालंय. आणि आपण पूर्वी आपल्याला माहिती आहे की गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या संस्कृतीमध्ये गुरूंना सगळ्या देवापेक्षाही मोठं स्थान दिलेलं आहे. समजा काही देवाशी काय झालं तर देव वाचू शकत नाही, पण गुरु वाचवतो, आणि गुरु काय गुरुला काय झालं तर देव पण वाचू शकत नाही. म्हणून आपण गुरुजनांचा नेहमीच आदर ठेवायचा असतो. आता आम्हाला ज्यावेळेस लाभलेले काशीद सर असतील, निकम सर असतील, बागडे सर असतील, भागवत सर असतील, देसाई सर असतील, खरं ते एवढे म्हणजे त्यावेळेस एवढी काय परिस्थिती नव्हती कुणाची किंवा काय अशी शाळेची पण अवस्था नव्हती, पण त्यांनी आपलं तन मन धनाने अगदी शाळेची वेळ पाहिली नाही. अगदी दहावीला सुद्धा रात्र तासिका घेतली. त्यावेळेस पाहिलं तर तसं शिकवणी घेण्याचे किंवा क्लास घेण्याचं फॅड नव्हतं, पण माझा विद्यार्थी चांगल्या मार्काने पास व्हावा म्हणून त्यांनी रात्र तासिका घेतली. शाळा सुटल्यानंतर अगदी सहा ते नऊ शाळेमध्ये तिथं अशी परिस्थिती नव्हती की धड बेंच ठीक नसेल.
धन्यवाद द्यावेसे वाटतात की त्यांनी याच्या अगोदर आपण एस एस सीचे बॅचचे मेळावे घेतले, परंतु हे संपूर्ण शाळेच्या सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मेळावा आयोजित केला नव्हता कधी, आणि तो या ठिकाणी आयोजित केला. खरोखर आता आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये मागे वळून बघायला कुणाला टाईम नाही, पण त्यांच्या निमित्ताने आपण मागे वळून पाहायला या ठिकाणी आलो आणि खरोखर आनंद वाटतो की आपण जुने सर्व सहकारी भेटलो. आणि मला रयत शिक्षण संस्थेमध्ये आपण सर्वांनी शिक्षण घेतलं याचा खरोखर अभिमान आहे. आणि मला एक दोन तीन अनुभव माझे सांगतो की काशीद सर आमचे मुख्याध्यापक होते आणि त्यावेळेस शिस्त म्हणजे काय होती, ज्यावेळेस सकाळी प्रार्थना असायची, त्या प्रार्थनेच्या वेळेस काशी सरांचं सगळीकडं राऊंड असायचा आणि त्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांची जी शिस्त आहे की खाकी हाफ पॅन्ट, पांढरा शर्ट, त्याच्यावर बॅच आणि टोपी, असा आमचा गणवेश होता. आणि जर त्या ठिकाणी कुणी जर केस, त्यावेळेस हिपीची फॅशन होती, कुणी जर केस वाढवली, टोपी जर तरंगली तर काशी सर त्यांना बाहेर काढायचे. बाहेर काढून मग सर्व विद्यार्थी वर्गात जायचे आणि त्या पाच सात विद्यार्थी जे होते त्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट न्हाव्याच्या दुकानात न्यायचे आणि न्हाव्याच्या दुकानात नेऊन न्हाव्याला म्हणायचे एक एक रुपया घे, हे सहा जण आहेत, आणि इथून मशीन घ्यायची आणि मागे फिरवायची आणि यांना सोडून द्यायचं.
मित्रवर्य आहात तुम्ही, परंतु आजच्या दिवशी आपण सगळे विद्यार्थी आहोत. मला आठवत आहे, मी ज्या जुन्या शाळेमध्ये होतो त्यावेळेस सुद्धा असेच विद्यार्थी मेळावे घेत होते. ज्या शाळेत मुख्याध्यापकांना बसायला खुर्ची नव्हती अशा शाळेत मी प्राचार्य म्हणून गेलो होतो.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. New English school व ज्युनियर कॉलेज वडगाव मावळच्या प्रांगणात जवळपास एकोणीसशे बासष्ट साली स्थापना झाल्यानंतर आपल्या सर्वांचं आगमन आपण आयुष्यामध्ये स्थिर स्थानं धरल्यानंतर पहिल्यांदाच होत असावं. शाळेकडे ही जी पावलं परततायत तर त्या पावलांसाठी शाळेने आपलं आकाश परत एकदा खुलं केलं. तुम्ही सर्वांनी आत्ता जे जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झाले त्यांनी आपला वर्ग, आपण ज्या ठिकाणी वर्गात बसत होतो, तर आपण वर वर जाऊन शाळेचा फेरफटका मारून आलात तर फार छान होईल. आपल्या जुन्या आठवणी त्या निमित्ताने आपल्या अवतीभोवती रेंगाळतील आणि खऱ्या अर्थानं आज आपण माजी विद्यार्थी मेळाव्यासाठी आलोय याचंही समाधान आपल्या सर्वांना लाभेल. मी नम्रपूर्वक विनंती करते की आपण सगळ्यांनी दोन ठिकाणी जिने आहेत, इथून मधलं पण जिना आहे. शाळा आता तीन मजली झालेली आहे, तर आत्ता एक दहा पंधरा मिनिटं आपल्याकडे वेळ आहे. आपण फक्त वर जाऊन शाळा बघून या, काही आपले फोटो काढून या, आपल्या ग्रुपवर नंतर. हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी नोंदणी करून घ्या, नाश्ता करून घ्या.
काशी सर होते आम्हाला दोन हजार सात. अरे काशी सरांसारखा विनोदी माणूस नाही पाहिजे. हो, काशी सरांचे जर विनोदात तुम्हाला दोन तीन सांगता येणार बोलत तरी मुलांना मारायचं नाही, असं बोलायचं नाही. वाडग्यांची जुगाई घेऊन सरांना सांगितलं,
विद्यालयातील सर्व शिक्षक वृंद, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी गेटच्या तिथे थांबावं.
पालकांची चिठ्ठी घेऊन
अगदी दुसऱ्या मिनिटाला कार्यक्रमाची सुरुवात होते.
म्हणलं नाही पण
विद्यालयातील सर्व शिक्षक कृपया व्यासपीठाच्या समोर असणाऱ्या गेट समोर थांबतील. विद्यालयाचे उप उपमुख्याध्यापक मोहिते सर, पर्यवेक्षिका गायकवाड मॅडम आणि सर्व शिक्षक वृंद, आपण व्यासपीठाच्या जवळ थांबायचं आहे. तिथनं आल्यानंतर ज्यांच्याकडे दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाची जबाबदारी आहे,
करायची राहायला मिळालं, पण बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, कपडे म्हणा काही घ्यायला कोणीच नव्हतं, म्हणून रात्री मी हॉटेलमध्ये काम केलं. असं करत करत मी आज या स्टेजवर आहे की माझ्याकडे जवळजवळ तीनशे ते चारशे लोक काम करतात. त्याच्यामध्ये मी सोनारचे खेळ शाळेत काम करतो आणि माझे पन्नास टक्के काम माझं आहे. अशी भरपूर शाळांनी काम आणि त्या दिवसात सरांनी हे सगळे लोक दिले, मला नेलं नाही. शिक्षण तर मी एकटाच जाणार आहे. तर आम्ही अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीच्या वतीनं एकावन्न हजार रुपये.
एकोणऐंशीच्या बॅचच्या वतीनं या ठिकाणी पन्नास हजार बरोबर एकावन्न हजाराची देणगी जाहीर करण्यात आलेली आहे. या मणीचे त्या मणी, या हृदयीचे त्या हृदयी, आपल्या भावना या सर्वांपर्यंत पोहोचलेल्या आहे. आता एक क्षण असा आला होता की मागची बॅच म्हणत होती आता आम्हाला पण बोलायचंय आणि घंटी वाजत होती शाळेची. असं म्हटलं जातं की आम्हाला असे शिक्षक लाभले की ज्यांनी आमचं हित जाणलं आणि असं हे हित जाणतानाच आपल्या शाळेची आठवण मनामध्ये नक्कीच एका कोपऱ्यात असते. ती आठवण सदोदित आली की मग या पद्धतीने आम्ही सात आठ जण मिळून एकत्र येतात आणि आपलं या हृदयीचं त्या हृदयी होतं. यानंतर श्रीयुत रामदास वाडेकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते. शाळा.